खरं म्हणजे लाईव्ह याचं महत्त्वाचा विषय होता की आणि बराच मोठा विषय होता, ते व्हिडिओच्या मध्ये आपण सांगू शकणार नव्हतो की बोल भिडू, हे बोल भिडू आपण यूट्यूबला बघितलंच असेल की चांगल्या प्रकारे प्रत्येक क्षेत्रातली वेगवेगळी माहिती आपल्यापर्यंत पोहोचते. एक समाज माध्यमातलं महत्त्वाचं महत्त्वाचं आणि प्रतिष्ठित आहे. त्यांनी काल संध्याकाळचा व्हिडिओ टाकला होता की जरांगे पाटील जे मुख्यमंत्री साहेब आहेत त्यांच्यावर जे एकेरी टीका करतात किंवा त्यांनाच केंद्रबिंदू ठरून टीका करतात, त्याच्यात काही तथ्य आहे का, त्याच्याविषयी काय त्यांनी माहिती डाटा वगैरे काढला, त्याविषयी त्यांचा व्हिडिओ होता काल संध्याकाळचा. ते अतिशय निंदनीय आणि चुकीच्या प्रकारे होता. की त्यामध्ये असं हे केलं होतं. पहिली गोष्ट म्हणजे मी हे सांगू शकतो की माझं वैयक्तिकरित्या या बोल भिडू या चॅनलशी काही नाही, काऊन की मीच बोल भिडूचा सर्वात मोठा फॅन आहे. आणि दुसरं म्हणजे मुख्यमंत्री साहेब देवेंद्र फडणवीस त्यांच्याशी माझा वैयक्तिक वाद नाही. हे महत्त्वाचा विषय म्हणजे कसं, त्यांनी कम्पेअर केलं मुख्यमंत्री आणि जरांगे पाटील. जरांगे पाटील जास्त करून का बरं देवेंद्र फडणवीसची जे नाव घेतात हे घेतात, त्याचं कारण आहे त्यांनी सांगितलं की बुवा जे काल मुख्यमंत्री बोलले की की मराठ्यासाठी आम्ही जास्त केलं, जे महत्त्वाचं म्हणजे महामंडळाची अण्णासाहेब पाटील महामंडळाची स्थापना केली, दुसरं दहा टक्के आरक्षण दिलं, सारथीची स्थापना केली, पंजाबराव देशमुख याच्या स्कॉलरशिप सुरू केल्या, आम्हाला मान्य आहे, हे त्यांनी सांगितलं. आणि त्याच विषयी की काही तथ्य नाही असं बोल भिडू या चॅनलनी सांगितलं मित्रांनो, की त्यांचं म्हणणं आहे की बाबा फक्त एवढंच हे केलं आणि जे मनोज जरांगे जे टीका करतात हे योग्य नाही. तर ते कसं मी सिद्ध करून तुम्हाला दाखवतो की बोलभिडूची काय चुकी झाली. अहो जरांगे पाटील एवढा देव माणूस, मुख्यमंत्री, असं मुख्यमंत्र्यावर टीका करायला काही विचार करूनच करते ना, मात्र त्याच्या मागं काय तथ्य आहे आणि त्यांचा डाटा कमी पडला म्हणून मी तुम्हाला डाटा सांगतो. आता प्रत्येक व्हिडिओच्या मार्फत तर तुम्हाला सांगू शकत नाही इथं देऊन की ते पुरावे, मात्र तुम्ही बघू शकता कसे विरोधी आहेत हे जरांगे पाटील. महाराष्ट्राचे विरोधी आहेत, मराठवाड्या विरोधी आहेत आणि त्यांची पूर्ण कालखंड असा आहे. त्यामुळं जरांगे पाटील काय पूर्ण महाराष्ट्रातील जनता मुख्यमंत्र्याशी व भाजपाशी काही वैयक्तिक वाद नाही, मात्र त्यांच्याविषयी जे राग आहे ते बोलतात. ते जरांगेच पाटील नाही, प्रत्येक सामान्य माणूससुद्धा बोलतो. तर त्याचं कारण म्हणजे कालच बघू शकता तुम्ही, मुख्यमंत्री साहेबांनी काय सांगितलं, महाराष्ट्रात सतरा प्रकल्पाला मंजूर भेटली.
चौतीस हजार कोटीचे प्रकल्प आहेत. तुम्हाला एक दाखला देतो, कालचीच गोष्ट आहे, काल बघू शकता बातम्यामध्ये डिटेलमध्ये, माझं जर खोटं वाटत असेल तर तुम्हाला. तर त्यांनी सांगितलं सतरा प्रकल्प मंजूर झाले आणि ते कुठं कुठे गेले बघा. पहिली गोष्ट, त्यांनी जे सतरा प्रकल्प तेहतीस हजार रोजगार निर्मिती होणार आहे, चांगली गोष्ट आहे. महाराष्ट्रात प्रकल्प आणत आहेत, त्यांची मंजुरी भेटली काल, मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं, स्पष्टीकरण दिलं. तर ते महत्वाचं माझं सांगायचं कारण आहे, ते तुम्हाला आता समोर समजेलच की त्याचं कारण काय आहे की त्यांनी सांगितलं असे असे प्रकल्प आले. ते प्रकल्प कुठं आहेत मित्रांनो, बघू शकता, नागपूरला, रायगडला, नंदुरबारला, पुण्याला असे वेगवेगळ्या ठिकाणी आहेत. त्यामध्ये कुठं मराठवाड्यातलं दिसते का तुम्हाला? जालना दिसते, औरंगाबाद, परभणी, हिंगोली, नांदेड जिल्हा, कुठेही काही संबंध नाही. यांचे सगळे प्रकल्प मुख्यमंत्री साहेबांचे सगळे त्या विदर्भात, पश्चिम महाराष्ट्रात जाते. हे तुम्हाला पटत नसेल तर तुम्ही कालचा व्हिडिओ जाऊन बघा मित्रांनो. हे महत्वाचं झालं ना, त्याचं कारण हे एक सुद्धा आहे मित्रांनो, जे तरुण का बरं चिडत आहे मुख्यमंत्री साहेबाबद्दल, त्याचं हेच सुद्धा कारण आहे. ते जारंगेच पाटील नाही, सर्वसामान्य जनता सुद्धा यामुळे परेशान आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे चिडण्याचं महत्वाचं कारण म्हणजे दोन वर्षापूर्वी जारंगे पाटलांनी जे आंदोलन केलं होतं सुरुवातीला मराठा आरक्षणासंदर्भात, त्यावर लाठीचार्ज कोण केला तुम्हीच सांगू शकता ना. कारण की त्यावेळेस गृहमंत्री महाराष्ट्राचे कोण होते? देवेंद्र फडणवीस साहेब. त्यांना पोलिसांना आदेश कोणी दिले आणि खोटे गुन्हे कोणावर दाखल झाले, हे विचार करण्यासारखी गोष्ट आहे मित्रांनो. याचा काही संदर्भ बोल भिडूनी कुठेही दिलेला नाही. त्यांनी फक्त ते सांगितलं की बा एवढ्या योजना केल्या, ते केल्या. मला एक सांगा मित्रांनो, मुख्यमंत्री साहेबांनी एवढं केलं मराठ्यासाठी, कधी कोणत्या आंदोलनाला त्यांनी भेट दिली का? कुठंही भेट दिलेली नाही आतापर्यंत. तुम्ही बघू शकता, ओबीसीचं असेल ते छोटं का उपोषण असो, आम हे असो, तिथं जाणं हे करणं म्हणजे दोन जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचं काम सरळ सरळ मुख्यमंत्री साहेब करतात. काल सुद्धा म्हण म्हणतात की आम्ही दोन याच्यामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम चालू आहे, याचं चालू आहे, त्याचं चालू आहे, खांद्यावर बंदूक घेऊन. खरं मुख्यमंत्री साहेब तुम्हीच का बरं ते ओबीसी ओबीसी करता? आणि ते कुणबी मराठ्याचं काय तुम्हाला हे आहे की काय, तुम्हाला तुम्हाला मतदान लागत नाही? हे खरं चुकीचं आहे मित्रांनो.
कुणबी मराठा जे आरक्षण मराठा समाजाला घ्यायचं आहे त्याच्यात कोणाचं काढून घ्यायचा प्रश्नच येत नाही. जरांगे पाटलानं सांगितलं ना, जे पूर्वीपासून आहे विदर्भात ते चालू आहे, त्याच्यातच काही जे राहिलेला मराठा समाज त्यांना द्या नियमाप्रमाणे. ही कोणाचं हिसकावून घेत नाही मराठा समाज आणि त्याच्यात वाद निर्माण व्हायचा प्रश्नच नाही. वाद निर्माण झाला नसला समजा तर पूर्ण मराठा समाज आपल्यासोबत आला नसता. बौद्ध समाज असो, मुस्लिम समाज असो, प्रत्येक समाज सपोर्ट करायला मित्रांनो. एवढं तर झालं ना मित्रांनो. मुख्यमंत्री साहेबाबद्दल राग काय आणि ते बोलभिडूमध्ये कुठेही एक टक्के सुद्धा त्यांनी जे डाटा जमा केला, मोठी टीम आहे म्हणतात, त्याच्यात कुठेही तथ्य नाही मित्रांनो. मला बोलण्याचं महत्त्वाचं म्हणजे ही व्हिडिओ बनवण्याचं महत्त्वाचं म्हणजे मला काल खूप राग आला मित्रांनो बोलभिडूचा. तर त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे असंच आहे की त्यांनी चुकीच्या प्रपा प्रकारे जरांगे पाटलाकडे दुर्लक्ष करून मुख्यमंत्री साहेबांना मोठं केलं. आमचं म्हणणं नाही त्यांनी कामं केले, चांगली गोष्ट आहे. त्यांनी महामंडळाची स्थापना केली, जे सारथीची स्थापना केली, वेगवेगळे मराठासाठी केली, मात्र तेच त्याचीच पिंगी वाज पुंगी वाजवत बसत ते मुख्यमंत्री साहेब कधी बी मी हे केलं ते केलं. अबा बाबा तुम्ही एवढं केलं आम्हाला मान्य आहे, मात्र तुम्ही कालचंच उपोषण मराठा समाजाचं सुरू झालं, त्यामध्ये मराठा समाजाचे महिला वर्ग आलेला आहे. तिथं आझाद मैदानावर कोणत्याही लेडीजची बाथरूमची व्यवस्था, शौचालयाची कुठेही व्यवस्था केलेली नाही. आणि तुमची सभा असते असते किंवा राजकीय मेळावा असतो, तिथं सगळी व्यवस्था राहते. ते काय तुमच्या घरचा कार्यक्रम राहते का? पक्षाचा म्हणता आमचेच पैसे खर्च करता, ते तुम्हाला पटते का? खरं मित्रांनो कमेंट करून बिलकुल सांगा तुम्हाला काय वाटते मी बोलायलो ते चुकीचं आहे का? खरंच चुकीचं असेल तर बिलकुल सांगा. आणि दुसरं म्हणजे तुम्हाला खरंच जर माझं लाईव्ह सेशन आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की आपण असे ज्वलंत विषय आणि चुकीचे जे असेल त्यावर भाष्य करणारच, कोणी काही बीक म्हणू. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता हे तुम्हाला सांगितलं. आणि दुसरी गोष्ट, शेतकरी सुद्धा नाराज आहे मित्रांनो, कारण की याच मुख्यमंत्री साहेबांनी निवडणुकीआधी काय सांगितलं, सोयाबीनला सहा हजार भाव द्या. शेतकरी आत्महत्या करत आहे मित्रांनो. आता पावसानं सर्व गेलं, याच्यात चिडून आहे पूर्ण शेतकरी वर्ग. तर सहा हजार भाव तर सोडा, काहीच नाही. आता यायचं सरकार दोन वर्ष झालं निवडून आले, शेतकऱ्याला कशाचा भाव दिला का नाही. दुसरी गोष्ट, आणि ज्यावेळेस मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री असताना जे जारंगे पाटलाच्या उपोषणावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी त्यावेळेस गृहमंत्री असताना किती पोलिसामार्फत हल्ला घडवून आणल्यासारखंच आहे ना मित्रांनो. त्याच्यात किती गोळ्या आणि ते माझ्या माता भगिनींना किती गोळ्या लागल्या, कुठून इकडचे इकडून निघाले छोटे छोटे लहान लेकरं, आणि त्यांच्यावरच केस केल्या की बा यांनीच हल्ला केला. हे खरं पूर्ण महाराष्ट्रानं पाहिलं. हे इंग्रजाच्या काळात सुद्धा मित्रांनो असं नव्हतं दडपशाही, तरी बी सर्व जनता गुपचाप आहे आणि त्यांचंच सपोर्ट करत आहे. तसं बोल भिडू सुद्धा चॅनल माझ्या मते करत नसेल, मात्र त्यांनी केला कालच्या याच्यामध्ये. त्यांनी कुठेही सांगितलं नाही की मुख्यमंत्र्याचीच बढती सांगितली की त्यांनी कुठेही चुकीचं म्हणत नाही, ते जारंगे पाटील म्हणते ते चुकीचं म्हणतात की त्यांचाच एकेरी नावाने उल्लेख करतात, हे खरं म्हणजे चुकीचं आहे असं म्हणतात. जारंगे पाटील चुकीचं नाही मित्रांनो. हा माणूस किती दिवसापासून उपोषण करते हे महत्वाचं आहे. आता काल आंदोलन चालू आहे, यांनीच आदेश दिला ना, आम्ही काहीच करत नाही म्हणते तर सगळं काही मुख्यमंत्री साहेब करतात. यांनीच आंदोलकाच्या गाड्या तिथंच थांबवल्या, त्यांच्यावर दंड लावला, आम्ही काहीच करत नाही म्हणतात, दंड तर लावलाच लावला. ही जनता कोणती आहे हो? गरीब शेतकरी सगळे अडाणी, त्यांनी कधी मुंबई पाहिली नाही, ती मुंबईत आले तर त्यांची फजिता बघा ना, वाटतच गाड्या अडवल्या, त्याच्यावर दंड पाच पाच हजार रुपये लावला. हे तर लावला ना, हे तर बस झालं ना. अजून काय झालं तुम्हाला सांगतो. काळजी तर काही घेतली नाही, त्रास किती दिला तुम्हाला सांगू शकतो मी. की काल पूर्ण दिवसभरात काय घडलं ते तुम्हाला सांगतो. अहो बाहेरचे हॉटेल किंवा हे यांना पूर्ण आजूबाजूच्या आझाद मैदानाच्या पूर्ण बंद करायला सांगितले, काऊन की यांना जेवायला भेटेल. मरा maratha आरक्षणाचे जे मावळे आले होते त्यांना जेवाय भेटू नये, शौचालय सगळे बंद ठेवायला लावली, हॉटेल बंद ठेवायला लावली. सगळा जे नागरिक खेड्याहून खेड्यापाड्यातून गेले होते, अहो रेल्वे स्टेशनवर झोपली, कुठं पावसात झोपली, कोणी जेवायला कुठं काही व्यवस्था नाही, कुठं हे नाही. आझाद मैदानावर पूर्ण चिखोल आहे. यांचं काय नियोजन आधी नव्हतं का आझाद मैदानावर मग हे करायचं? यांचं परमिशनही द्यायची इच्छा नव्हती त्यांची, एकच दिवसाची दिली नाही. यांच्या याला कसं फटकन परमिशन भेटते, कोणतीही राजकीय सभा असो काही असो, हे तर आहे. आणि दुसरं म्हणजे आणि आतापर्यंत कोणत्याही उपोषणाला मराठा आरक्षणाचा असो काही असो, कधीही भेट दिली नाही मुख्यमंत्री साहेबांनी. आतापर्यंत रेकॉर्ड बघा, कधी दुसऱ्याला पाठवायचं मग आपण तमाशा पाहायचा. मात्र तुम्हाला एक समजत नाही मुख्यमंत्री साहेब, तुम्ही ओबीसी दिसलं की लक्ष्मण हाके तिथं जाता, कुठेही जाता, छोटं मोठं मेळावे जाता, आमचं सरकार तिच्यावरच हे आहे, म्हणजे आमच्या मताची गरजच नाही की काय, असं त्यांचं म्हणणं आहे मुख्यमंत्री साहेबाची मराठा समाजात. खरंच तुम्हाला काय वाटते हे मला पूर्ण कमेंट करून सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि जे बोल भिडूने खरंच जे पुरावे दिले ते खरे आहेत का आणि माझं म्हणणं तुम्हाला पटलं का हे कमेंट करून जरूर सांगा. लाईव्हमध्ये अजून आज अजून बरंच काही बोलायचं होतं, मात्र आज माईक खराब असल्यामुळे बाहेरचा आवाजसुद्धा येत असेल मित्रांनो. आणि महत्त्वाचं म्हणजे बरेच जण म्हणतात की तुम्ही येथूनच बोलताय, मुंबईला का बरं गेलं नाही? माझ्या वैयक्तिक कारणामुळं मला जाता आलं नाही. मात्र मी कमीत कमी चॅनलच्या माध्यमातून आपलं जे कर्तव्य आहे मराठा आरक्षणासंदर्भात त्याविषयी बोलण्याचा प्रयत्न करत आहे. त्यामुळं चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. तुम्हाला कसं लाईव्ह सेशन आवडलं, अजून करायला पाहिजेत का वेगवेगळ्या मुद्द्यावर माहितीच्या संदर्भात आपण करत राहू मित्रांनो. आणि वेगवेगळे व्हिडिओच्या मार्फतसुद्धा आपल्या मराठवाड्या पॅटर्न संदर्भात येत राहतील. आणि पूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून सांगा. सबस्क्राईबसुद्धा करा, लाईक करा आणि असेच व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. लाईव्ह सेशनसुद्धा चांगल्या प्रकारे सादर केला जाईल. धन्यवाद. जय शिवराय. धन्यवाद.